पठाणकोट हल्ल्याला जबाबदार असलेल्यांवर कडक कारवाई करणार पंतप्रधानांची ग्वाही, तर दहशतवाद्यांविरोधात तातडीनं कारवाईचं पाकिस्तानचं आश्वासन. पठाणकोट हल्ल्यातल्या शहीदांना युद्धातल्या शहीदांचा दर्जा आणि सर्व सुविधा मिळणार, संरक्षण मंत्र्यांची घोषणा. पठाणकोट हल्ल्याची चौकशी राष्ट्रीय तपास यंत्रणेकडून सुरू, दहशतवादी पाकिस्तानी असल्याची दिली माहिती. 2000 सीसी किंवा त्यापेक्षा अधिक क्षमतेच्या डिझेल वाहनांच्या नोंदणीवरची बंदी हटवायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. CAPFS मध्ये हवालदार पदासाठी 33% जागांवर महिला भरतीला गृहमंत्र्यांची मान्यता. उत्तर कोरियात हायड्रोजन बॉम्बची चाचणीमुळे परिसरात भूकंपाचे धक्के. केजरीवाल यांच्याविरोधात अरुण जेटली यांनी दाखल केलेल्या अब्रू नुकसानीच्या खटल्याची सुनावणी 3 फेब्रुवारीपर्यंत स्थगित. सौदी अरेबिया आणि इराणमधल्या तुटलेल्या संबंधांबद्दल युरोपातल्या देशांकडून चिंता व्यक्त. केंद्र सरकारच्या ज्या कर्मचाऱ्यांच्या मुलांना थॅलेसेमियासारखे आजार आहेत त्यांना नियमित बदल्यांमधून सूट. कमी उत्पादनामुळे केंद्र सरकार 5000 टन डाळ आयात करणार. संपूर्ण राज्यात यंदाच्या रब्बी आणि खरीप पणन हंगामापासून धान खरेदीसाठी विकेंद्रित योजना राबवायचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. शासकीय वैद्यकीय आयुर्वेद आणि दंत महाविद्यालयातल्या निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनात होणार 5000 रुपयांची वाढ. केंद्र सरकारकडून कापसाचा किमान हमीभाव प्रति क्विंटल 4150 रुपये इतका निश्चित. राज्य सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघाला कापूस खरेदीसाठी सरकारकडून 400 कोटी रुपयांची हमी. IPL spot fixing प्रकरणी अजित चंडीला आणि हिकेन शहावर बंदीबाबतचा निर्णय BCCIनं 18 जानेवारीपर्यंत पुढे ढकलला.
बिग बॅश लीग दरम्यान ख्रिस गेलचं वृत्तनिवेदिकेशी असभ्य वर्तन, मेलबर्न क्लबनं ठोठावला $10,000चा दंड. बांगलादेशमध्ये होणाऱ्या 19 वर्षांखालच्या ICC विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतून ऑस्ट्रेलिया संघाची सुरक्षेच्या कारणावरून माघार. T20 cricket विश्वचषक स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर भारतीय संघाचा ऑस्ट्रेलिया दौरा महत्वाचा, धोनीचं प्रतिपादन. मुंबईत लवकरच पेव्हर ब्लॉक हटवून डांबरी किंवा सिमेंटचे रस्ते बांधायचा महानगरपालिकेचा निर्णय. राज्यात पत्रकारितेची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या आचार्य बाळशास्त्री जांभेकरांचं स्मरण करत ठिकठिकाणी पत्रकार दिन साजरा.